दुष्काळ आणि अवकाळी पावसामुळे मराठवाड्यातली शेती ही कायमच आतबट्ट्यात राहिलेली आहे. मात्र याला पर्याय म्हणून औरंगाबादमधल्या एका शेतकऱ्याने मत्स्य शेतीचा एक यशस्वी प्रयोग केलेला आहे. हा प्रयोग किती यशस्वी झाला आहे आपण बघू शकता की आपल्यासमोर अगदी पाण्यातल्या माशांचं मोहळच उठलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. प्रचंड मोठ्या प्रमाणातल्या माशा या एका अर्ध्या एकरवरच्या शेतामध्ये या ठिकाणी धुमाकूळ घालताना अगदी पाहायला मिळत आहेत. बघू शकता की आपण ह्या कशा माशा आहेत. सुरमई नावाच्या प्रकारातली ही माशी आहे. साधारणपणे 2000 स्क्वेअर फुटाच्या तलावामध्ये 10,000 बीज टाकून या शेतकऱ्यांनी या माशांचं उत्पादन घेतलेलं आहे आणि त्यांना सध्या खाद्य टाकणं सुरू आहे. आणि खाद्य खाण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या माशा आलेल्या आहेत आणि त्यांचा अक्षरशः धुमाकूळ जो आहे तो आपल्याला सुरू असल्याचा पाहायला मिळतोय. हा मत्स्यशेतीचा अत्यंत यशस्वी प्रयोग आहे जो औरंगाबाद जिल्ह्यातल्या करमाड परिसरात असलेल्या एका छोट्याशा गावामध्ये राबवला गेलेला आहे. हे शेतकरी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल, कधीपासून केली सुरुवात? एक अत्यंत सुंदर चित्र माशांचे या ठिकाणी पाहायला मिळतंय.
सर, आपण यशस्वी उत्पादन मागच्या 3 वर्षापासून घेतोय आणि आता पण परत आपण डिसेंबर महिन्याच्या आसपास हे बीज टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये भरपूर वाढ झालेली आहे. साधारणतः 1 किलोच्या आसपास हा मासा आता सध्या गेलेला आहे.
कशी सुरुवात केली, आयडिया कशी सुचली तुम्हाला याची?
आयडिया सर, आम्ही दोघं जण मिळून करतो, साईनाथ चौधरी आणि मी. तर साईनाथ चौधरी सर इंजिनिअरिंगमध्ये असताना त्यांचा एक मित्र जो आहे तो त्यांच्यासोबत होता. तो आंध्राचा असल्यामुळं सर तिकडे जाऊन त्यांनी तिथं जाऊन प्रात्यक्षिक ट्रेनिंग घेतली स्वतः समोर जाऊन आणि मग ते आम्ही इथं राबवली. मग बऱ्याचदा आम्ही सुरुवातीला जे प्रयत्न केले ते अयशस्वी झाले सुरुवातीला काही, कारण आम्ही हे नॉर्मल तळ्यामध्ये नाही तर प्लास्टिकच्या तळ्यामध्ये करतोय, त्याच्यामुळे बरेच वेगवेगळे प्रॉब्लेम आम्हाला आले. तर आता सध्या 3 वर्षापासून मात्र आम्ही यशस्वीपणे करतोय. त्याच्यामध्ये आम्ही चिलाप, त्याच्यानंतर पंगासियस पंकज ज्याला म्हणतात आणि रूपचंद ज्याला आपल्याकडे हलवा म्हणतात, हे 3 पण घेतलेले. आणि आता सध्या आम्ही नवीन एक प्रयोग केलेला आहे, त्याच्यामध्ये जे आपल्या लोकलच्या व्हरायटी आहे कतला आणि सुपर्ण ज्याला कोंबडा म्हणतात, ते सुद्धा आम्ही आता घेतोय आणि तो पण यशस्वी प्रयोग सध्या आमचा चालू आहे.
बरोबर, यशस्वी प्रयोग चालू आहे. ह्याच्यातून उत्पादन किती मिळतं आणि तुम्हाला नफा कसा होतोय, काय सध्या यश कसं मिळतं याला?
यश एका माशावर आपला साधारण सीड सोडण्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत 1 किलो बनवायला एका माशाला साधारण 35 ते 40 रुपये खर्च येतो. 35 ते 40 रुपये खर्च आणि तोपर्यंत 1 किलोचा मासा झालेला असतो. त्याच्यानंतर त्याचे रेट आपल्याला जर आपण वन टाईम दिला तर 75 ते 80 रुपये मिळतात आणि जर तुम्ही रिटेल विक्री केली तर त्याचे 120 ते 130 रुपयापर्यंत तुम्हाला रेट मिळतो.
बरं, आता हा जो मासा आहे तो साधारण किती टन ह्याचं उत्पादन होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला किती रुपयापर्यंत याच्यातून इन्कम मिळू शकतं?
आता हे 10,000 पीस सोडले होते आपण अर्धा एकरच्या शेततळ्यामध्ये, 3 डिसेंबरला सोडलेले होते आपण. आता हे 1 किलोचे तयार झाले, याला 75 रुपयांना रेट मागतायत, पण आपण सध्या देत नाही. पण यातून आपल्याला एक 10 टनाची अपेक्षा आहे, 10 टन शुअर निघतो तो, कारण त्याची मॉर्टिलिटी नाही, कारण का आपण 10,000 प्लस पीस टाकले होते, ते 10,000 11,000च्या जवळपास पीस टाकले होते, 200 ते 250 पीस मेलेले काउंट केलेले.
किती टन होतील हे? बर, ओके, बर. मग म्हणजे जवळपास 8 ते 10 लाख रुपयाचं तुम्हाला उत्पादन मिळेल याच्यातून.
हो, 8 लाख तर शुअर मिळणार.
बर, मग हे अत्यंत यशस्वी प्रयोग झालेला आहे. शेती परवडते तुम्हाला आता?
हो, 100% पुरते, कारण 50% तर आरामशीर राहतात. 40 रुपये खर्च पकडा तुम्ही आणि 80 रुपयांनी जरी रेट मिळाला तरी 40 रुपये आपल्याला नफा मिळतो प्रत्येकी 8 महिन्याला,
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी हा प्रयोग करायला हरकत नाही.
काहीच हरकत नाही.
तर अशा पद्धतीने आपण बघितलं असेल की पुन्हा एकदा तुम्हाला मी तलाव दाखवतो. आता खाद्य टाकणं थोडंसं बंद केलं तर मासे खाली गेलेले आहेत, मात्र अजूनही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मासे दिसत आहेत आणि हे संपूर्ण तलावभर जर सगळीकडे बघितलं तर अत्यंत मोठ्या प्रमाणात हे मासे पसरलेले आहेत. साधारणपणे 10,000 मासे हे एका अर्ध्या एकरच्या तलावामध्ये या ठिकाणी आहेत आणि सध्या विक्रीसाठी तयार असलेले मासे आहेत. असा एक अत्यंत उत्कृष्ट आणि चांगला मत्स्यशेतीचा प्रयोग जो आहे तो करमाड परिसरातल्या शेतकऱ्यांनी यशस्वी करून दाखवलेला आहे. असेच प्रयोग जर का इतरही शेतकऱ्यांनी राबवत गेले तर कदाचित शेती ही परवडणारी ठरू शकेल. कॅमेरामॅन अमित सोबत दत्ता कानवटे, TV9 Marathi, Aurangabad.